श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 9. श्री गणेशाय नमः. हे सगुण स्वरूपा रुक्मिणीवरा, हे चंद्रभागा तटविहारा, श्री संत वरदा शारंगधरा, पतित पावना दयानिधे. लहाना वाचून मोठ्यांचा मोठेपणानं टिके साचा, पतिता वीण परमेश्वराचा बोलबाला होणे नसे. आम्ही आहोत पतित म्हणून तुला म्हणतात, पावन करता रुक्मिणी कांत, हे आता विसरू नको. परीस लोहाला सोने करी, म्हणून त्याचे महत्त्व भूमीवरी, ओहोळ पोटी घे गोदावरी, म्हणून म्हणती तीर्थ तिला. याचा विचार करावा चित्ती आपुल्या माधवा, दासगणूला हात द्यावा बुडून द्यावे कोठेही. असो गोविंदबुवा टाकळीकर, एक हरिदास होता थोर, तो कराया कीर्तन गजर शेगावासी पातला. तेथे शिवाचे मंदिर पुरातन होते साचार, ज्याचा केला जीर्णोद्धार मोटे नामक सावकारे. अलीकडच्या श्रीमंताला मंदिरांचा कंटाळा, मोटारी क्लब बायसिकला याचे प्रेम बहु असे. तैसान मोठे सावकार श्रीमंत असून भाविक फार, त्यानेच हा जीर्णोद्धार केला असे मंदिराचा. म्हणून मोट्यांचे मंदिर वधू लागले नारी नर. आता पुढचा प्रकार काय झाला तो ऐका. त्या मोट्यांच्या मंदिरी उतरले टाकळीकर कथेकरी, त्यांचा घोडा समोरी बांधला होता मंदिराच्या. घोडा अतिद्वाड होता, कोणासही मारी लाथा, समोरून कोणी येता त्यास चावे कुत्र्यासम. तोडी चऱ्हाटे वरच्यावरी, स्थिर न राहे क्षणभरी, कधी कधी कांतारी जावे त्याने पळून. खिंकाळे रात्रंदिवस वाईट खोड्या बहुवस, आल्या होत्या मुक्कामास श्रोते तया घोड्यांच्या. लोखंडाच्या साखळ्या होत्या त्याची बांधण्या केल्या, त्या या समयी राहिल्या टाकळी माझी विसरून. चऱ्हाटाने कसातरी घोडा मंदिरासमोरी बांधून या कथेकरी निजले जाऊन शय्येला. रात्र झाली दोन प्रहर, तमे आक्रमिले अंबर, दिवाभितांचे घुत्कार होऊ लागले वृक्षांवरी. टिटव्या टीटी शब्द करीती, वाघुळे बक्षा धुंडिती, पिंगळे बसून वृक्षावरी किलबिल करू लागले. सामसूम जिकडे तिकडे बंद झाली कवाडे, कोठेही ना दृष्टी पडे एकही माणूस रस्त्यानी. ऐशा रात्र समयाला श्री गजानन पुण्यपुरुष घोडा बांधल्या ठायास येते झाले सहजगती. जे जे कोणी द्वाड असती त्यांना सुधारण्याप्रती साधू पुरुष अवतार घेती ईशाज्ञेने भूमीवर. औषधाचे प्रयोजन रोगा निवारण्या कारण, तेवी द्वाडांचे द्वाडपण साधू संत निवारिती. असो गजानन घोड्यापासी आले रात्र समयासी, जाऊन निजले अतिहर्षी चहुपायात घोड्याच्या. मुखे भजन चालले होते, गणिगण गणात बोते, या सांकेतिक भजनाते जाणण्या कोण समर्थ हो.
त्या सूत्ररूप भजनाचा अर्थ ऐसा वाटतो साचा, गणी या शब्दाचा अर्थ मोजी हाच असे. जीवात्मा म्हणजे गण, तो ब्रह्माहून नाही भिन्न, हे सुचवावया कारण गणात हा शब्द असे. बोते हा शब्द देखा अपभ्रंश वाटे निका, बाते हा शब्द ऐका तेथे असावा निसंशय. बाया शब्दे करून घेतले पाहिजे मन, ते हे आहे सर्वनाम शब्दाऐवजी आलेले. म्हणजे मना समजे नित्य, जीव हा ब्रह्मास सत्य, मानू नको तया प्रत, निराळा त्या तोची असे. गिण गिण गिणात बोते, कोणी गणिगण गणात बोते, ऐशी आहेत दोन मते या भजनाविषयी शेगावी. त्यासीन आपले प्रयोजन आपणा कथेसी कारण, महाराज निजले येऊन चौपायात घोड्यांच्या. वरील भजन मुखाने चालले होते आनंदाने, वाटे या भजनरूप साखळीने घोडा बांधून टाकला. गोविंद बुवांच्या अंतरी धास्ती होती जबर खरी, म्हणून तो वरच्यावरी उठून पाहे वारूला. तो ठाण्यावरी घोडा शांत, ऐसे पडता दृष्टीप्रत गोविंदबुवांच्या चित्तात अतिनवल वाटले. तो आपल्या मनी म्हणे, हे ऐसे झाले कशाने, का काही आजाराने व्याप्त झाला घोडा हा, म्हणून राहिला शांत. हे न काही कळू येतं, हा ऐसा आजपर्यंत नाही कधीच स्थिरावला. हे काय आहे ते पाहाया गेले, तो एक माणूस दिसले चोहोपायात निजलेले त्या द्वाड घोड्याच्या. अति निकट येऊनी पाहू लागले निरखुनी, तो दिसले कैवल्यदानी तेथे गोविंद बुवाला. ते म्हणाले मनात, घोडा का झाला शांत, हे कळले कारणासहित मज लागी येधवा. समर्थांच्या सहवासे घोडा शांत झालासे, जेथे कस्तुरी तिथे नसे दुर्गंधाला थारा कदा. समर्थांच्या पायावरी गोविंदबुवाने अत्यादरी शिर ठेवले निर्धारी, अष्टभाव दाटले. मुखे करू लागले स्तवन, आपण खरेच गजानन, विघ्नांचे करीतसा कंदन, याचा प्रत्यय आज आला. माझा घोडा द्वाड अति, सर्वही ज्याला भीती, तेथेच आला गुरुमूर्ती, हरण्या त्याचा द्वाडपणा. या घोड्याच्या अचाट खोडी, चालता मध्येच मारी उडी, क्षणाक्षणा मागल्या झाडी, हा दुगाण्या महाराज. मी गेलो होतो कंटाळून, म्हणून बाजारा लागून गेलो होतो विकाया, परीन कोणी घेईया. मी फुकटही लागलो द्याया, परीन कोणी तयार घ्याया, त्यावरी आपण केली दया, हे झाले फार बरे. आम्हा कथेकऱ्याचे घोडे पाहिजे गरीबसाचे, घरा माझी धनगराचे, नाही वाघ कामाचा. ऐसा झाला प्रकार, घोडे झाले गरीब फार, जडजीवांचा उद्धार करण्यास स्वामी अवतरले.
घोड्यास म्हणाले, आता गड्या करू नकोस येथून खोड्या, त्या येथेच रोकड्या द्याव्या अवघ्या सोडून. तू शिवाच्या समोरी याचा विचार काही करी, वागत जावे बैलापरी त्रास न देई कवणाते. ऐसे त्यासी बोलून गेले निघून दयाघन, कृपा कटाक्षे करून पशुही ज्याने आकळीला. असो श्रोते, दुसरे दिवशी मळ्यात असता पुण्यराशी आले गोविंदबुवा दर्शनासी घोड्यावरी बैसून. घोडा गोविंदबुवांचा शेगावासी ठाऊक साचा, कोश अवघ्या खोड्यांचा भीत होते त्यासी जन. तो मळ्यात आलेला पाहून लोक बोलले त्या कारण, गोविंदबुवा ही घेऊन पिडा कशास येथे आला? मुले बायका मळ्यात आहेत पहा वावरत, तुमचा घोडा करील घात सहज लिलेने कवणाचा. गोविंदबुवा त्यासी वदले, तुमचे म्हणणे मी ऐकले, माझ्या घोड्यास शहाणे केले काल रात्री समर्थांनी. त्याने खोड्या दिल्या टाकून, झाला गोगलगाई समान, आता भ्यावयाचे कारण काही न उरले कोणाशी. चिंचेखाली उभा केला टाकळीकरांनी घोडा भला, चऱ्हाटा वाचून राहिला उभा तो एक प्रहर. भाजीपाला कोवळा घास मळ्यात होता विशेष, परीन लावले त्यास तोंड घोड्याने एकाही. पहा संतांची केवढी शक्ती, पशुही आज्ञेत वागती, पत्र्यात आरंभली स्तुती गोविंदबुवांनी समर्थांची. अचिंत्य जगताप्रती कृती तुझी कोणा न कळे, असो खलही केवढा तव कृपे सुमार्गी वळे. उणे पुढतीये तुझ्या खचित रत्न चिंतामणी, शिरी सतत माझिया वरदहस्त ठेवा जणी. ऐसी स्तुती करून गेले गोविंदबुवा निघून, घोड्यास आपल्या घेऊन टाकळी ग्रामाकारणे. प्रत्येक दिनी शेगावी यात्रा येई नित्य नवी, काहीतरी धरून जीवी हेतू आपल्या श्रोते हो. या यात्रेकरू मंडळीत बाळापूरचे दोन गृहस्थ आले काही धरून हेत समर्थांच्या दर्शना. पथी जाता एकमेका बोलू लागले ऐसे देखा, पुढल्या वारीस गांजा सुका येऊ आपण घेऊन. का की या गांजावर समर्थांचे प्रेम फार, तो आपण आणिला जर तरी कृपा होईल त्यांची. लोक आणती बर्फी खवा, आपण गांजा नेऊ बरवा, गाठ धोतरा बांधून ठेवा, ना तरी विस्मृती होईल. पुढल्या वारीस दोघेजण आले दर्शना कारण, परी गेले विसरून गांजा तो आणावया. शिर ठेविता पायावरी आठवण त्यांना झाली खरी, की नाही आणला बरोबरी गांजा तो आपण. आता पुढच्या वारीस दुप्पट आणू गांजासी, ऐसे बोलून मानसी दर्शन घेऊन गेले हो. पुढल्या वारीस तेच झाले, गांजा आणण्याचे विसरले, कर जोडून मात्र बसले, स्मृती नसे गांजाची.
तै स्वामी म्हणाले भास्करासी, पहा जगाची रीत कैसी, गाठ मारून धोतरासी विसरती जिन्नस आणावया. जातीने आहेत ब्राह्मण, तेच आपले भाषण करीती आपण होऊन खोटे पहा सर्वांशी. ब्राह्मणाचे भाषण कदा नसावे अप्रमाण, या तत्वा लागून न जाणती चांडाळते. द्विजे निजधर्म सोडिला, आचार विचार सांडिला, ह्यामुळे श्रेष्ठत्वाला ते मुकले सांप्रत. बेटे मनी निवास करती आणि हात हलवीत येथे येती, अशाने का पूर्ण होती त्यांच्या मनीचे मनोरथ? बोलण्यात पाहिजे मेळ, चित्त असावे निर्मळ, तरीच तो घननीळ कृपा करीतो भास्करा. हे शब्द या दोघांसी अति लागले मानसी, पाहू लागले एकमेकांसी कुतूहल दृष्टीने. पहा केवढे अगाध ज्ञान आहे यांचे परिपूर्ण, हा जगतचक्षु गजानन सूर्यापरीच असे हो. आपण नवस केला मनी, तो जाणीला समर्थांनी, आता येऊ घेऊनी चला गांजा गावातून. ऐसा विचार करून उठले, गावात जाऊ लागले, गांजा आणावया भले, तै महाराज बदले त्या. आता शिळ्या कढीप्रत का हा उगा आणिता उत, सार नाही किमपि यात, मीन हपापलो गांजाला. आता आणण्या गांजाप्रत नका जाऊ पेठेत, मेळ हमेशा बोलण्यात ठेवा तुम्ही आपल्या. लबाडाचे न हेतू पुरती, ही खुणगाठ बांधा चित्ती, तुमचे काम झाल्यावरती मर्जी असल्या गांजा आणा. पुढील आठवड्यात तुमचे काम होईल जा अत्युत्तम, परी कदा न चुकवा नेम, 5 वाऱ्या येथील करा. काकी हा येथे स्थिर आहे मृडानीपती कर्पूर गौर, ज्याच्या कृपेने कुबेर जगी झाला धनपती. जा नमस्कार त्यासी करा, गांजा आणावया न विसरा, परमार्थात खोटे जरा बोलू नये मानवांनी. ऐसा उपदेश ऐकून महाराजांशी वंदून घेतले शिवाचे दर्शन आणि गेले बाळापुरा. पुढील आठवड्या माझी भले काम त्यांचे फत्ते झाले, तेही गांजा घेऊन आले शेगावात वारीला. त्या बाळापुराची दुसरी कथा तुम्ही ऐका श्रोते ऐका. बाळकृष्ण नामे होता बाळापुरात रामदासी. कांता त्याची पुतळाबाई परमभाविक होती पाही, दरवर्षी वारीस जाई पायी सज्जनगडाते. पतीपत्नीचा विचार एक, पौषमासी निघती देख, ओझ्यासाठी घोडे एक घेऊन या बरोबरी. कुबडी कंथा दास बोध, सवे हे सामान अतिशुद्ध, साधुत्वाचा नव्हता मद तयासिकी चढलेला. मार्गी चालता ग्रामांतरी प्रत्यही झोळी फिरवी खरी, त्या झोळीच्या भिक्षेवरी नैवेद्य करी रामाला. पौषवद्यात बाळापूर सोडी नवमीला साचार, कांता असे बरोबर पुतळाबाई नामजीचे. बाळकृष्ण बुवा हाती चंदनाच्या चिपळ्या असती, पुतळाबाई करी साथी झांज होती झांज हाती घेऊन. रघुपतीचा नाम गजर करी पंथाने निरंतर, शेगाव खामगाव मेहकर देऊळगाव राजा पुढे. आनंद स्वामीस जालनापुरी वंदुनिया जांबनगरी, जाय तेथे मात्र करी 3 दिवस मुक्काम. का की ते ठिकाण समर्थांचे जन्मस्थान. पुढे दिवऱ्यास येऊन वंदन करी गोदेला. पुढे बीड अंबाजोगाईचे, मोहरी बेलेश्वर स्वामीचे, पट्टशिष्य समर्थांचे डोमगावी कल्याण. नरसिंगपूर पंढरपूर नातेपुते शिंगणापूर वाई आणि सातारा असे जे गडाच्या पायथ्याशी. माघवद्य प्रतिपदेला तो येऊन पोहोचे भला श्री सज्जनगडाला नवमीच्या त्या उत्सवासी. यथाशक्तीप्रमाणे ब्राह्मण भोजन करावे त्याने, श्री स्वामी समर्था कारणे खरा खराच रामदासी. ऐसे रामदासी आता होणे कठीण सर्वता, दासनवमीचा उत्सव होता परत जाई त्याच मार्गे. ऐसा क्रम चालला बहुत दिवस त्याचा भला, 60 वर्षे देहाला गेली त्याच्या उलटून. माघवद्य द्वादशीस सोडून सज्जनगडास निघावे परत जावयास त्याने आपल्या बाळापुरा. असो वद्य एकादशीसी बसला समर्थ समाधीपाशी, आले दुःखाश्रू लोचनासी शब्दान त्यासी बोलवे. हे रामदास स्वामी समर्था, हे गुरुराया पुण्यवंता, माझे शरीर थकले आता, वारीन पायी होईल. जरी बसून वाहनाते येऊ सज्जनगडाते, तरी तेही कठीण दिसते मज लागी दयाळा. नेम चालला आजवर आता पडू पाहे अंतर, परमार्थासी शरीर निकोपाधी पाहिजे, तरीच सर्व घडे काही. हे रामदासा माझे आई, हे म्हणण्याची जरूर नाही, आपण सर्व जाणत असा. ऐशी प्रार्थना करून निजला शय्येस जाऊन तो प्रभातकाळी पडले स्वप्न बाळकृष्णाबुवाला. स्वप्नी म्हणाले रामदास, ऐसा न होई हताश, नको येऊ येथून खास या सज्जनगडाते. माझी कृपा तुझ्यावरी, माझा उत्सव बाळापुरी करावा तू आपल्या घरी, येईन मी नवमीला तुला द्याया दर्शन. हे मानी प्रमाण वचन आपल्या शक्तीस पाहून परमार्थ तो आचरावा. ऐसे स्वप्न पाहिले बाळकृष्ण आनंदले, कांतेसह परत आले बाळापुरास आपल्या घरी. पुढे श्रोते दुसरे वर्षी काय झाले माघमासी, त्या बाळापुरासी ते आता अवधारा. माघवद्य प्रतिपदेस समर्थांच्या उत्सवास आरंभ बाळापुरास बाळकृष्णांनी घरी केला. दासबोधाचे वाचन, रात्रीस हरिकीर्तन, 2 प्रहरी ब्राह्मण भोजन, धूपारती अस्तमानाला. बाळकृष्णांच्या मनात विचार हाची घोळत, पाहू कसे येतात स्वामी समर्थ नवमीसी.
बाळकृष्णांच्या वचनांनी केली गावकऱ्यांनी आपापसात वर्गणी उत्सवा साह्य करावया. ऐसा थाट बाळापुरा 9 दिवस झाला खरा. नववे दिवशी दोन प्रहरा अघटित आले घडून. श्री गजानन साक्षात्कारी श्रोते तया बाळापुरी उभे दोन प्रहरी नवमी तिथी लक्षून. बाळकृष्णांच्या दारात रामाभिषेक चालला आत. लोक झाले विस्मित गजाननासी पाहुनिया. म्हणू लागले बुवासी, उठा उठा हो वेगेसी, तुमच्या दासनवमीसी द्वारी पातले गजानन. त्यावरी बुवा म्हणाले, गजानन आले बरे झाले, त्याही संतांचे लागले पाय माझ्या घरासी. परी आजच्या दिनीसाची मी वाट पाहतो समर्थांची, त्या सज्जनगड निवासियाची आतुर होऊन ये ठाया. त्यांचा मसी करार आहे, मी नवमीला येईन पाहे, ती वाणी असत्य नोव्हे, ऐसा माझा भरवसा. इकडे स्वामी गजानन द्वारी उभे राहून जय जय रघुवीर म्हणून श्लोक बोलू लागले. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. अशी वाणी उठता क्षणी स्वारी बाळकृष्णाची पाहती जो येऊन द्वारी, तो गजाननाची नग्न स्वारी अजानुबाहू साजरी उभी निजानंदामध्ये. करण्या गेला नमस्कार, तो रामदास दिसले साचार, हाती कुबडी जटाभार रुळत होता पाठीवरी. भाली त्रिपुंड उभा साचा होता गोपीचंदनाचा, नेसलेल्या लंगोटीचा रंग होता हिरमुजी. ऐसे रूप पाहिले बाळकृष्णा भरते आले प्रेमाचे ते श्रोते हो. नयनी संचले आनंदाश्रू. तो सवेच दिसती गजानन, त्याच्या नेत्राकारण कुबडी लंगोटी काहीच न. त्रिपुंड शिरीचा जटाभार पुन्हा त्याने हताश व्हावे, तो रामदास स्वामी दिसावे, पुन्हा जो निरखून पाहावे तो मागुती गजानन. ऐसी स्थिती झाली खरी सिनेमाच्या खेळापरी, घोटाळालासे अंतरी कोडे काहीच उमगेना. मग म्हणाले गजानन, रामदासासी प्रेमे करून नको गांगरू देऊ मन, तुझा समर्थ मीच असे. मागे बापा गडावरी माझीच वस्ती होती खरी, आता शेगावा भीतरी येऊन राहिलो मळ्यात. तुला सज्जनगडी दिले वचन की दासनवमीस येईन मी बाळापुरा लागून, याचे स्मरण आहे का? त्या वचनाची पूर्तता करण्यास येथे आलो आता. दे सोडून अवघी चिंता, मीच आहे रामदास. शरीररूपी वस्त्रास तू किंमत देतोस आणि आत्म्याला विसरतोस, याला काय म्हणावे? श्लोक आहे गीतेठाई, वासांसी जीर्णानी तो पाही, ऐसा मुळीन भ्रमिष्ट होई, चाल पाठी बसवी मला. बाळकृष्णाचा धरून हात गजानन आले घरात. एका मोठ्या पाटी स्थित स्वामी गजानन जाहले. बाळापुरी पुकार झाली, गजानन आल्याची ती भली. मंडळी धावू लागली दर्शन घ्याया पायांचे. रामदासी अवघ्या दिवसभर करीत राहिला विचार. शेवटी रात्र होता 3 प्रहर, स्वप्न पडले बाळकृष्णा. अरे गजानन माझीच मूर्ती, हल्ली तुमच्या वऱ्हाड प्रांती, संशय मुळी न धरी चित्ती, तो धरिता बुडशील. मी तोच समजून करी गजाननाचे पूजन, गीतेचे हे आहे वचन, संशयात्मा विनश्यती. ऐसे स्वप्न पडल्यावरी बाळकृष्ण तोषला भारी, मस्तक ठेविले अत्यादरी गजाननांचे पायावर. महाराज आपली लीला मी न समर्थ जाणण्याला, तो घोटाळा उकलिला तुम्ही स्वप्न देऊन. नवमी माझी सांग झाली, न्यूनता काही न उरली, अर्भकावरी कृपा केली, तेणे धन्य झालो मी. आता काही दिवस राहा या बाळापुरास, हीच आहे मनी आस, ती पूर्ण करा हो. महाराज म्हणाले त्यावर, ऐक माझा विचार, काही दिवस गेल्यावर येईन मी बाळापुरा. भोजनोत्तर निघून गेले स्वामी शेगावासी भले, रस्त्याने न कोणा दिसले, क्षणात पोचले शेगावी. स्वस्ती श्री दासगणू विरचित हा गजानन विजय नामे ग्रंथ सुखद होवो भाविकांप्रत, हेची इच्छी दासगणू. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य नवमोऽध्यायः समाप्तः.